नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आज आपण इथं सगळे आलेलो आहोत मराठा आरक्षणसाठी. इथं ट्रॅक्टर रॅली आहे. आता आपण आहोत बाजार चौक कराड येथे आणि आज इथून शांततेचा मोर्चा होऊन आपल्या कृष्णा नाक्यापासून परत तहसीलदार कार्यालयावर येणार आहे. मोर्चा एवढ्यासाठी केलेला आहे, ते दाखले देण्यासाठी काय अधिकारी प्रयत्न करत नाहीत किंवा त्यांना हे करतायत की आज या उद्या या या स्वरूपाचं होतंय. तर आरक्षण हे सगळं हक्काचं आरक्षण आहे, कुणाचं आरक्षण नाही. आणि हे हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी आज इथं कराड तालुक्यातील ट्रॅक्टर रॅली चालू होत्या. आज आरक्षणला आलेल्या आपण इतर लोकांनाही विचारूया. बोला दोन शब्द. बोला ना तुम्ही, बिनधास्त बोला.
एक मराठा लाख मराठा. जी सरकारनं आणि सर्व विरोधी पक्षांनी जी आता भूमिका चालवली आहे, कोण सांगणं झालंय की आम्ही मराठा आरक्षण देऊ इच्छितो किंवा आम्ही मराठ्यांच्या बरोबर आहे, त्याच्यासाठी आज परवा दिवशी जी जरांगे साहेबांची सातारमध्ये शांतता रॅली आहे, त्याच्या पूर्व पाश्चात म्हणून आम्ही कराड तालुक्यातील सर्व मराठा एकवटून आज ट्रॅक्टर रॅली मोठी कराडमध्ये घेत आहे आम्ही.
जय शिवराय. कराड तालुक्यामध्ये ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. जरांगे पाटलांनी केलेल्या उपोषणातलं काही सिद्ध झालं नाही आणि त्यानंतर आम्ही आता जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं होतं त्यामध्ये सगळे सोयऱ्यांना जे अध्यादेश काढला होता त्याचं कायद्यात अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही ही शांतता रॅली काढत आहोत आणि 10 तारखेला सातारमध्ये जी रॅली होणार आहे त्या रॅलीसाठी कराड बांधवांनी कराड तालुक्याने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.
एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. मंडळी बघा, या बाजूला आपण बघू शकताय की कराड तालुक्यातील मोठेच्या संख्येने शेतकरी वर्ग सगळा इकडं आलेला आहे आणि आज शांततेची रॅली आज कराड तालुक्याची इथून चालू होणार आहे. आता बाजार स्थळावर आपण आहोत आणि इथून आता एक 10 मिनिटांमध्ये रॅली चालू होणार आहे. कराड तालुक्याचे समन्वय समितीचे मोहन कदम यांच्याशी आपण दोन शब्द बोलूया.
सर्वांना माझा जय शिवराय. आज आम्ही कराड या ठिकाणी सातारा या ठिकाणी होणाऱ्या शांतता रॅलीसाठी जनजागृती रॅली कराडमधून आम्ही सुरू केलेली आहे. रॅलीचा मार्ग बैल बाजार इथून सुरू होणार आहे. त्याच्यानंतर बैल बाजार, शंभूतीर्थ चौक, तिथून पुढे आपण पोपटभाई पेट्रोल पंप, त्याच्यानंतर शाहू चौक, शिवतीर्थ, दत्त चौक, तिथून नंतर पुढे आपण चावडी चौक, कृष्णा नाका, त्यानंतर विजय दिवस चौक, नंतर दत्त चौक आणि तहसील कार्यालयामध्ये आपण निवेदन देणार आहे तहसीलदारांना आणि त्याच्यानंतर या रॅलीची सांगता होईल.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. मराठा आरक्षण हे 50%च्या आतमध्ये ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळावं ही जी मनोज दादा जरांगे पाटील साहेबांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ताकदीनं ह्या नेत्याच्या पाठीमागे उभा आहे. ती ताकद दाखवण्यासाठी आज कराड तालुक्यातील मराठा बांधव हा संपूर्ण कराड शहरामधून रॅली काढणार आहे. 10 तारखेला 10 ऑगस्टला शांतता रॅली मनोज दादा जरांगे पाटलांची सातारा येथे होत आहे. त्याची जनजागृती आणि कराड तालुक्यामध्ये कुणबीचे दाखले मिळताना येणाऱ्या अनंत अडचणी वेळोवेळी आम्ही प्रशासनाच्या समोर त्या अडचणी मांडल्या, परंतु त्या अडचणीमध्ये कुठेही ती अडचण सोडवणूक करण्याची आणि ते प्रश्न सोडवण्याची भूमिका ही कधीही तहसीलदार कार्यालयाने आणि प्रशासनाने घेतली नाही. तो सुद्धा रोष आणि तो असंतोष हा दाखवण्याचा सुद्धा आज आमचा मानस आहे. आणि या सगळे सर्व 2-3 मागण्या घेऊन आणि उत्स्फूर्तपणे शेतकरी बांधव ट्रॅक्टर रॅली काढून संपूर्ण कराडमध्ये रॅली काढून आम्ही ते निवेदन हे प्रांतांना आणि तहसीलदारांना देणार आहोत.
नमस्कार. आज जे रॅली आपण ट्रॅक्टर रॅली काढत आहोत ह्याचा एकच उद्देश आहे की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि आज असं दिसून येतंय की सत्ताधारी लोक ह्याबाबत आमच्या सोबत नाही आहेत असं दिसून आल्यामुळे आज मराठा सर्व राहिलेलं आहे. नाही तर ह्याच्या पुढची जी स्टेप असेल, ह्याच्या पुढचे जे मराठ्यांचे जे स्टेप असेल ते भयानक असेल, तर ह्याची दक्षता घ्यावी. नमस्ते.
नमस्कार, मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. हे मराठा आरक्षण जे आता शांततेने चाललेलं आहे त्याला शेतकरी संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा आहे की भविष्यामध्ये मनोज जरांगे साहेब जे भूमिका घेतली त्या भूमिकेला शेतकरी संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा राहणार आहे, एवढं सांगतो.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
जय शंभूराजे. जे आज मराठा आरक्षणासाठी वारंवार मनोज जरांगे पाटील सर्व मराठा समाज प्रत्येक राजकीय पक्षाकडे जातोय, आपली यातना मांडतोय, पण त्या राजकीय पक्षानं आजपर्यंत कुठल्याही मग सत्ताधारी असो, विरोधक असो, कुठलेही असो, जे मराठा मनुष्याने या ठिकाणी आमदार खासदार आहेत ते मराठा समाजाच्या वतीने काय तोंडच उघडायला तयार नाहीत. पण आज जर दुसऱ्या याचा जर विचार केला तर ओबीसी नेते जसं बोलते ती तसं जर इथून पुढे जर कुठल्या मराठा नेत्याने किंवा जो आता सत्तेत आहे त्यानं जर कुठली भूमिका मराठा आरक्षणची घेतली नाही तर त्याच्यासाठी आज मराठा आरक्षण ज्यावेळी मराठा आरक्षणवाल्यांनी प्रत्येक नेत्याला गावबंदी केली होती, तसं इथून पुढे त्या नेत्याला एक दोन ठिकाणी झालंय, आम्ही त्या नेत्यांना रस्त्यानं फिरून पण देणार नाही. हा या ज्या माध्यमातून सर्व नेते मंडळींना, सर्व पक्षीय राजकारणी लोकांना मराठा समाजाचा इशारा समजावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी कराड येथे मराठा समाजाच्या वतीने ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा एकच उद्देश आहे, गेले कित्येक वर्ष मराठा समाज हा आरक्षणासाठी लढतोय, प्रशासनाशी झगडतोय, परंतु हे जे मुरब्बी राजकारणी आहेत, अगदी ते प्रस्थापित असो किंवा विरोधक असो, हे दोघेही अगदी टिंगल टवाळ्या केल्यागत मराठा समाजाला खेळवत आहेत आणि आरक्षणाचे चेंडू हा याच्याकडून त्याच्याकडे, त्याच्याकडून याच्याकडे जो फेकत आहेत, त्यातून या मराठा समाजाला आजपर्यंत त्यांनी झुलवून असंच कुजवलेलं आहे. आणि त्याच रोषातून हा मराठा समाज आता संपूर्ण महाराष्ट्रात जागृत झालेला आहे. आणि गेले कित्येक कित्येक वर्षापासून ज्या मराठा समाजाला नेतृत्व नव्हतं, असे एक प्रामाणिक नेतृत्व मनोजदादा जरांगे यांच्या रूपानं आज उभं राहिलेलं आहे. आणि त्या नेतृत्वाला संपूर्ण समाजानं आपल्या काळजात काळजात जागा दिलेली आहे. आणि या नेतृत्वानं जो एक प्रामाणिक लढा उभारलेला आहे, त्या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून तसाच प्रतिसाद मिळत आहे. आणि त्याच अनुषंगानं आज 10 ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे यांची सातारा जिल्ह्यात एक शांतता रॅली होणार आहे. त्या रॅलीच्या अनुषंगानं जनजागृती व्हावी व कराड तहसीलदार कार्यालयामध्ये जे तहसीलदार जो नालायकपणा करताय ते दाखला देण्यासाठी, त्यांच्यावर काहीतरी या शासनानं काहीतरी त्यांच्यावर बंधनं आणून या दाखल्यासाठी जे अधिकारी काम चुकारपणा करतायत त्यांना एक त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी मराठा समाजाने आज कराडमध्ये हे ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन केलेलं आहे. आज विरोधक आपण बघतोय, विरोधक सुद्धा अगदी कोणती भूमिका घेऊ ते भूमिका उघड करू शकत नाहीत आणि सत्ताधारी सुद्धा हे भूमिका उघड करत नाहीत, आम्हीही करत नाहीत. पण मराठा समाज जो त्यांच्या दावणीला बांधलेला आहे तो फक्त फसला जाईल, पण जो जागा झालेला मराठा समाज आहे तो रस्त्यावर उतरून त्यांच्या नरड्यातून आरक्षण घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. आणि या सरकारनं सुद्धा आता झालेल्या लोकसभेत आता बघितलं मराठा समाज काय करू शकतो, तर येत्या ज्या विधानसभा आहे त्याचा विचार करून तरी आता या राजकारण्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा मराठा समाज तुमच्या सत्तेला कडेलोट केल्याशिवाय जाणार नाही. एवढं फक्त मी एवढं निर्वाणीचा इशारा देतो आणि थांबतो. जय भवानी, जय भवानी, एक मराठा, एक मराठा.
आता आपण इथं बघत आहोत की एक दिव्यांग आलेले आहेत, त्यांना विचारूया, कशासाठी आलाय तुम्ही?
आज मी या ठिकाणी जो मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून शांतता रॅली ट्रॅक्टर घेऊन जी चालू केलेली आहे त्या रॅलीसाठी मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि आमच्या मराठा समाजाची जी तळमळ आहे ते आम्ही कोणत्या पद्धतीनं शांततेनं मांडतोय ह्याची सर्व राजकीय पक्षांनी दखल घ्यावी. आणि मी सर्व मराठा बांधवांनाही विनंती करेन की आपण आपला मोर्चा अतिशय शांततेनं आणि पारदर्शकपणे पूर्ण करावा एवढीच विनंती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक लाख मराठा, लाख मराठा. अतिशय शांततेत अशी रॅली चाललेली आहे आणि लवकरात लवकर सरकारला जाग यावी. मराठा आरक्षण हे हक्काचं आरक्षण सर्व मराठ्यांना मिळावं यासाठी सर्व मराठी बांधव आपले शेतीचे ट्रॅक्टर घेऊन रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
लाख मराठा, एक मराठा, एक मराठा. आता बैल बाजार चौक येथून रॅलीला सुरुवात झालेली आहे. शांततेमध्ये सर्व मराठा बांधव, त्याचबरोबर शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने इथं रॅलीसाठी उपस्थित राहिलेले आहेत. एक मराठा लाख मराठा चा नारा घेत सर्व मराठी बांधव आता ट्रॅक्टर रॅलीमध्ये सर्वजण सहभागी झाले. हजारोच्या संख्येनं इथं सर्वजण उपस्थित राहिले. हजारोच्या संख्येत ट्रॅक्टर रॅली कराड तालुक्यातून इथं सर्व मराठा एकवटला आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आपण बघत आहात की हजारोच्या संख्येने इथं सर्व मराठा बांधव ट्रॅक्टर घेऊन शांतते रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
मोठ्या संख्येनं मराठी बांधव रॅलीमध्ये आपला स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन सामील झालेला आहे. मराठ्यांचा यातूनच आपणाला आक्रोश दिसत आहे की आरक्षण किती महत्वाचं आहे. आता आपण आहोत विजय दिवस चौकामध्ये. रॅली आता यायला लागलेली आहे अतिशय शांततेमध्ये.
लाख मराठा, लाख मराठा. आपण बघत आहात की महिला सुद्धा ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. मोठ्या संख्येनं सर्व मराठा बांधव, त्याचबरोबर शेतकरी मंडळी रॅलीमध्ये सहभागी झाले. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. एक मराठा लाख मराठा. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अशी ही शांतता ट्रॅक्टर रॅली. कराड तालुका समन्वय समितीचे सर्व मराठ मावळे रॅलीचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन.
करतो मी, करतो. एवढं केलं की ते घेतो.